लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
किर्लोस्कर तर्फे रामानंदनगरच्या कन्या शाळेला वॉटर फिल्टर व सायकल प्रदान कार्यक्रम. किर्लोस्कर कारखान्याने केलेले दान हे सतपात्री आहे, श्रीकांत लाड यांचे प्रतिपादन. किर्लोस्कर कोरकोट प्रायव्हेट लिमिटेड, किर्लोस्कर वाडी या कारखान्यातर्फे रामानंदनगर, तालुका पलूस येथील लक्ष्मीबाई भाऊराव पाटील कन्या विद्यालयाला विद्यार्थ्यांसाठी वॉटर प्युरिफायर व सायकल प्रदान कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. येथील लक्ष्मीबाई भाऊराव पाटील कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींची गरज लक्षात घेऊन किर्लोस्कर कोरोकोट प्रायव्हेट लिमिटेड यांच्यातर्फे कारखान्याच्या CSR फंडातून विद्यालयाला सुमारे 1 लाख रुपये किमतीचे वॉटर प्युरिफायर व सायकल बँकसाठी 10 सायकली देण्यात आले. परिसरातील देणगीदारांकडूनही विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आले. यावेळी किर्लोस्कर कोरोकोट कंपनीचे अधिकारी श्रीकांत चव्हाण, मंगलमूर्ती मोठे, रवींद्रनाथ मंत्री, शुभम पाटील, योगेश भिडे, किरण पवार तसेच विद्यालयाचे देणगीदार श्री व सौ भानुदास माने, श्रीमती छाया अनुगडे, श्रीमती राजूताई जमदाडे, मीनाक्षी मोरे, सुजाता हजारे, श्रीमती शकुंतला सावंत यांचा स्कूल कमिटी सदस्य श्रीकांत लाड व अरुण सावंत यांच्यातर्फे सत्कार करण्यात आलाय. यावेळी बोलताना स्कूल कमिटीचे श्रीकांत नाना लाड म्हणाले, कन्या विद्यालयाच्या गरजा जाणून या देणगीदारांनी रयत शिक्षण संस्थेचा दातृत्वाचा वारसा चालू ठेवलाय, ही बाब उल्लेखनीय आहे. मी देणगीदारांचे व किर्लोस्कर समूहाचे कौतुक करतो. किर्लोस्कर कंपनीचे अधिकारी श्रीकांत चव्हाण यांनी विद्यालयाने राबवलेल्या सायकल बँक या प्रकल्पाचं कौतुक केले. विद्यार्थिनींना पिण्याकरता शुद्ध पाणी उपलब्ध व्हावे तसेच गरजूंना सायकल उपलब्ध करून देण्याची भूमिका किर्लोस्कर कोरोकोट यांनी घेतली. सामाजिक कार्यकर्ते अख्तर पिरजादे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी किर्लोस्कर कंपनीच्या अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आलाय. मुख्याध्यापिका SS Pirzade यांच्या मार्गदर्शनाखाली राजवंद्र देसाई, अतुल काळे, किशन टारपे, प्रतिज्ञा सावंत, सुदाम लोणकर, सचिन सावंत, हनुमंत पाटील, शिवाजी पाटील यांनी हा कार्यक्रम पार पाडलाय. स्वागत मुख्याध्यापिका SS Pirzade यांनी केले. सूत्रसंचालन सुजाता हजारे यांनी केले, तर आभार अतुल काळे यांनी मानले.
आज या आमच्या कंपनीच्या वतीनं या शाळेसाठी काही वस्तू स्वरूपात आमच्या CSR फंडातून देणगी देण्यासाठी म्हणून हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे स्कूल कमिटीचे श्रीकांत नाना, त्यानंतर अरुण आप्पा, त्याचबरोबर तुमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका, त्यानंतर सचिन सावंत, कारण त्यांचं योगदान पण फार महत्वाचं होतं. सावंत मॅडम आहे तिथं पाठीमागं, कारण या सगळ्यांचं योगदान फार होतं, त्यांचे नाव घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आमच्या कंपनीचे फायनान्स हेड योगेश भिडे, त्यानंतर आमच्या कंपनीचे मटेरियलचे म्हणजे परचेस विभागाचे शुभम पाटील आणि आमचे कंपनीचे EHS office safety officer Kiran Pawar. खरं पाहता हा कार्यक्रम म्हणजे आमची नाना खरं सांगतो, आमची आम्ही त्यांना बोललो नव्हतो की कार्यक्रम होता की आम्हाला अभिप्रेत आहे की बाबा एक दोन फोटो आमच्या रिपोर्ट लावण्यासाठी मिळावा या कार्यक्रमाचा, यापेक्षा काय अभिप्रेत नव्हता आम्हाला. आणि दुसरी गोष्ट अशी होती की हे झालंय तर ह्या सगळ्यांचं आम्हाला पण काही गोष्टी लागतात, रिपोर्ट्स वगैरे लागतात, त्यामुळे एवढाच आम्हाला प्रयत्न होतो. पण खरं पाहता शाळेनं फार मोठा कार्यक्रम घेतला यासाठी, त्यामुळं त्यांना पहिल्यांदा धन्यवाद देतो. आणि या ज्या सगळ्या गोष्टी होतात आम्ही फक्त याचा मेडिएटर आहोत. मेडिएटर म्हणजे फक्त आम्ही करणारे आहोत, पण याच्या पाठीमागे बऱ्याच गोष्टी आहेत. जसं आमची किर्लोस्करची मॅनेजमेंट आहे, यांचं मला आभार मानायला पाहिजे आणि तुम्हालाही मानायला पाहिजे, त्यांना ठेवा आमचं रादर आमच्यापेक्षाही त्यांचं, कारण त्यांनी आम्हाला परमिशन दिली की या तुम्ही काहीतरी करू शकता, आम्ही तुम्हाला काही फंड देतो, तुम्ही अशा चांगल्या संस्था किंवा चांगल्या गोष्टी करा. आणि यासाठी मी पहिल्यांदा आमच्या मॅनेजमेंटचा आभार मानतो. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती तुमची स्कूलमध्ये काम करणार सावंत मॅडम असतील, त्यानंतर सावंत सर असतील, त्यानंतर तुमच्या मुख्याध्यापक असतील. आम्ही एक दोन वेळा त्यांच्याबरोबर मिटिंग केली, काय पाहिजे काय नको डिस्कशन केलंय, काय कशासाठी पाहिजे काय पाहिजे. आणि ज्यावेळी आम्हाला पटलं की याच्यातील सगळ्यात चांगली गोष्ट कुठली असेल तर तुमच्या शाळेने तयार केली सायकल बँक. जनरली सायकल वाटपाचे कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी लहान मुलांना बघितलं असेल, आपल्या भागात बऱ्याचदा होतात, पण सायकल बँक करून त्या गरजूंना वर्षानुवर्ष म्हणजे काय 2, 3, 4 वर्ष लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या पुरवठा करणं आणि विद्यार्थिनींना शाळेत येण्यासाठी सुसह्य होणं, हा जो उपक्रम आहे तो फार सुंदर आहे, छान आहे. कोणाच्या मालकीची देण्यापेक्षा याची जबाबदारी शिक्षकांची राहते आणि पालकांची राहते, म्हणजे दोघं मिळून एकत्रित काम करतात. त्यामुळे ही संकल्पना खरंच मला आवडली आणि अशाच गोष्टी होत जाणं पण गरजेचं आहे. दुसरी गोष्ट काय असतं, आम्हाला कुठं तर पैसे खर्च करतात म्हणून कुठेही पैसे खर्च करावं का, तर नाही. त्याला एक असं म्हटलं जातं की सतपात्री दान होणं गरजेचं आहे. तर आता आम्हाला त्याची जाणीव झाली. आम्ही हे दुसरं करतो, याच्या अगोदर आम्ही नॅपच्या स्कूलमध्ये गेलतो, अंध मुलांच्या स्कूलमध्ये गेलतो, तिथं आम्ही कपाटं भेट दिली होती, तिथंही त्याची जाणीव झाली की आपण जे करतोय ते बरोबर करतोय का सतपात्री दान आहे. कधी कोणाला योग आला तर मी तुम्हालाही सगळ्यांना विनंती करतो, सगळ्या विद्यार्थ्यांना विनंती करतो, सगळ्या पालकांना विनंती करतो, कधी तुम्हाला योग आला तर एखाद्या अंध मुलांची शाळा तुमच्या मुलांना दाखवा, कधी तुमच्या मुलांना मूकबधिरांची शाळा दाखवा, कधी तुमच्या मुलांना काय म्हणतात अनाथ आश्रम दाखवा, जरूर दाखवा तुम्ही, तुम्हाला समजेल. अक्षरशः मी कित्येकदा तो एक्सपिरियन्स मी शेअर केला की तिथे गेलं तर डोळ्यात पाणी आलं नव्हतं पण डोळ्यात पाणी काढू शकतो. अशा स्थितीत काय मुलं शिकतात, अशा स्थितीत काय शिक्षक आपल्या मुलांना तयार करतात, याही गोष्टी त्यामुळे आम्हाला बघता आल्या. आणि आम्ही जे करतोय ते सतपात्री दान करतोय याचंही आम्हाला थोडं समाधान भेटलं. आज तेच समाधान माझ्याकडे आहे, कारण मी जेव्हा पहिल्यांदा भेटलो तेव्हा सांगितलं होतं तुम्ही कमीत कमी एक लिस्ट तयार करा विद्यार्थ्यांची की बाबा हे विद्यार्थी गरजू आहेत. आणि मॅडम 2-3 वेळा असा उल्लेख झाला, गरीब कुणाला म्हणू नका, गरजू म्हणा. आजकाल गरीब कोण राहील ना असं माझं ठाम मत आहे. त्यामुळे गरजू विद्यार्थ्यांना आपण सायकल द्यायचा जो विशेष असा प्रयत्न केलाय त्याबद्दल एक खरंच प्रशंसनीय बाब आहे. आणि दुसरी गोष्ट, ह्या गोष्टी आम्ही करतच राहणार आहोत, म्हणजे यावर्षी केलं म्हणून थांबणार आहे अशातला भाग नाही, करतच राहणार आहोत. फक्त त्या सतपात्री कशा जातील ही जबाबदारी आमची असल्या कारणानं आम्ही त्या पद्धतीने करत राहणार आहोत. याचबरोबर परत एकदा मी सर्व तुमच्या शाळेच्या सर्व शिक्षक वर्गांचं, सर्व विद्यार्थ्यांचं, कारण विद्यार्थ्यांचा आभार माना पाहिजे, बराच वेळ झालं बसले, बेंचवर बसायला मांडी घालून बसलेत म्हटल्यावर त्रास होत असेल. हा? आणि हा जो तुमच्या शिक्षकांनी तुमच्याकडून एक मागणी आहे सगळ्या विद्यार्थ्याकडून, या जे तुमचे शिक्षक तुमच्यासाठी करतात की माझ्या मुलांना चांगलं पाणी प्यायला मिळालं पाहिजे, याच्या अप्रोक्ष त्यांनी वर्गणी सुद्धा काढली तुमच्या प्युरिफायरसाठी. त्यांना ठेवा, विद्यार्थी हो तुमच्यासाठी आहे, मगाच्या मी बाकींसाठी बोललो, तर त्यांनी या प्युरिफायरसाठी वर्गणी सुद्धा स्वतःची काढली होती. तुमच्या सायकलीची हे करून घेतात किंवा अजून काही गोष्टी करतात, तर तुमची जबाबदारी काय आहे? तर हे सगळं माझे शिक्षक लोक माझ्यासाठी करत असतील, माझे पालक दिवस रात्र करून मला फी भरत असतील, अजून काही पुस्तकं, वह्या, ड्रेस आणून देत असतील, तर तुमची जबाबदारी आहे की या सगळ्यांचा तुम्ही वापर व्यवस्थित केला पाहिजे. याच्यातील सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी म्हणून सगळ्या विद्यार्थिनी फक्त परत फुकणी फुकट घेतलेलं दिसून नये एवढंच महत्वाचं आहे. पण ते काय वाईट नाही, पण तुम्ही काय तर बनावं आणि तुम्ही बनण्यासाठी आज ती जिद्द बाळगावी हे तुम्ही करायला पाहिजे. आणि तुम्ही तुमच्या जीवनात, येणाऱ्या जीवनात यशस्वी व्हायला पाहिजे, यासाठी तुम्ही आजच स्वतःचा मनाचा निश्चय केला पाहिजे. ठामपणाने तुम्ही स्वतःला सांगितलं पाहिजे की हा, मला एक दिवस काय तर बनायचं आहे आणि ते मी बनवून दाखवीन.
बॅरिस्टर PG Patil यांना रयतेनं घडवलं आणि आपल्या तालुक्याचा, आपल्या जिल्ह्यातला नेता डॉक्टर पतंगराव कदम हे रयतेनं घडवलं. रयतेनं फार मोठं दान या महाराष्ट्रात दिलेलं आहे. मी मगाशी आपण बसल्यानंतर बैठकीमध्ये काही गोष्टींचा जाणीवपूर्वक उल्लेख केला की स्वातंत्र्याच्या नंतर आपण पहिली पिढी आली. या पहिल्या पिढीला बहुजन समाजच्या एवढी दृष्टी देण्याचं काम केलं असेल ते रयत शिक्षण संस्थेनं केलेलं आहे आणि त्याचा परिपाक म्हणून आजचा समारंभ करतोय. किर्लोस्कर कोरोकोट प्रायव्हेट लिमिटेड यांच्या CSR फंडातून आपण जी देणगी दिलेली आहे ती देणगी तुमच्या माहितीप्रमाणे, तुमच्या म्हणण्याप्रमाणे हे सत्पात्री दान आहे. याची जाण आम्हाला, आमच्या मुलांना, आमच्या पालकांना राहील आणि कायम राहील याची जाणीव आम्ही कधीही आपल्याकडून विसरणार नाही. फक्त मगाशी प्रास्ताविकामध्ये आमच्या एका शिक्षकांनी सांगितलं, देणाऱ्यानं देत राहावे, घेणाऱ्यानं घेत राहावे. या उक्तीप्रमाणे आपण आपल्या मॅनेजमेंटला हे कळवा की आम्ही दान दिलेलं आहे, ते सत्पात्री दान आहे. आज थोडा भयान अंधकार आहे समाज व्यवस्थेमध्ये की त्या अंधकारावरती मात करण्यासाठी मगाशी आपण जे म्हटलं ती वस्तुस्थिती आहे. हम होंगे कामयाब.
कामयाब.
बाळांनो, याप्रमाणे तुम्ही घडा.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.